किंवा दुसरा विचार म्हणजे मी नेहमी हे उदाहरण देत असतो बोलताना की अरे जेव्हा तुम्ही पहिलीत आहात तेव्हा तुम्ही पहिलीचा अभ्यासाकडे लक्ष द्या ना.
हां. खरंय, खरंय.
PhD अस्तित्वातच नाही आहे किंवा PhD कशी करता येईल हा विचार आत्ता नका करू, अतिविचार करू नका. तुम्ही पहिलीतून पुढं जाल, तुम्ही नंतर चौथीत जाल, तुम्ही नंतर हळूहळू सातवीत जाल, दहावीत जाल, मग तुम्हाला लक्षात येईल, तुमचाही स्कोप वाढेल आणि हळूहळू त्या लेव्हलपर्यंत पोहोचाल.
बरोबर. हं, हं, हं. अगदी.
सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. मला जर PhD करायची असेल तर मला पहिलीत जावंच लागेल.
खरंय, खरंय. हां, हां, हां. बरोबर.
मी पहिलीत न जाता लांबून टोकात जर बसून मी नुसतं मी कसं करू कसं करू विचार करत बसला तर ते शक्य नाहीये, काहीच घडत नाही.
हो, हो, हो. हं. काहीच घडत नाही मग आपल्या हातून.
आणि ह्याच्यातूनच नैराश्य यायला सुरुवात होते की अरे मला बंगला बांधायचा आहे, मला इलॉन मस्कसारखं व्हायचं आहे, मला असं व्हायचं आहे, तसं व्हायचं आहे.
हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
ठीक आहे, हरकत नाही आहे, तुम्ही होऊ शकता. पण असं जर करायचं असेल तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुमच्या कपॅसिटीप्रमाणे जायला पाहिजे.
हां, बरोबर.
तो फास्ट पळतो, तो उसेन बोल्ट आहे, मग मी नाही आहे म्हणजे मी काहीच करण्याच्या योग्यतेचा नाही आहे, लायकीचा, असं करायचं नाही.
हं. हं, हं, हं.
प्रत्येकाची कपॅसिटी वेगवेगळी असते.
आहे, करेक्ट. आणि ती ओळखता येणं हे महत्वाचं.
तर ती एक्झॅक्टली अगदी बरोबर बोललास की आपली कपॅसिटी काय आहे हे ओळखता यायला पाहिजे.
हां. हं.
उद्या जर मी माशाला म्हणलं झाडावर चढून दाखवते, ते शक्य नाही आहे, तो फेल आहे तिथं.
हां. बरोबर. हां.
हत्तीला म्हणलं पाण्यात पोहून दाखव, तर तो फेल आहे तिथं कम्पेअर टू मासा.
हां. हां.
तर हत्तीने आपली कपॅसिटी ओळखली, माशाने आपली कपॅसिटी ओळखली आणि त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थानावर ते राहिले तर ते योग्य परफॉर्म करू शकतील.
हं. बरोबर. खरंय, खरंय, खरंय.
ही सकारात्मकता आपल्याला आणली पाहिजे.
हं, हं.
त्यामुळे इतरांशी कंपॅरिझन कधीच करू नका.
बरोबर. अगदी खरंय.
कंपॅरिझन करा पण ती स्वतःशी.
हां.
कालच्या मीपेक्षा आजचा मी सुधारलेला आहे का नाही, बस इतकंच बघा.
कसा आहे. बरोबर.
आणि असं बघत बघत आजच्या मीपेक्षा उद्याचा मी अजून थोडासा डेव्हलप, अजून थोडासा वाढलेला जर दिसायला पाहिजे तर त्यासाठी मला काय करावं लागेल, या स्टेप बाय स्टेप तुम्ही जर फॉलोअप करत राहिलात तर नक्कीच तुम्ही पॉझिटिव्ह जाऊ शकता.
हं. हं, हं. बरोबर. नक्कीच. आणि ह्याच्यामध्ये अजून थोडंसं सविस्तर जाणून घ्यायला नक्कीच आवडेल, की ही जी गुणात्मक वाढ आपण म्हणतोय, की आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात ती व्हायला पाहिजे. रोज 1% ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे खरं तर.
खूप झाली, खूप झाली.
पण काही प्रमाणात तरी, कणभराने तरी मी कालच्यापेक्षा आज चांगला आहे की नाही, हे बघण्यासाठीचे कुठले कुठले निकष आपण स्वतःला लावून बघू शकतो?
बरोबर आहे. हे निकष तर मी सांगेनच, पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा विचार करायला पाहिजे की मला ओव्हर थिंकिंग करायचं नाहीये, हे आधी कायमस्वरूपी लक्षात ठेवा.
हां, हां. हं, हं. हां, हां.
कारण नुसते विचार करून काहीही साध्य होत नाही.
हं, हं.
प्लॅनिंग वेगळं आहे आणि विचार नुसते करणं वेगळं आहे.
हं.
प्लॅनिंगला कृतीची जोड दिल्यानंतर तुम्ही तुमचं यश त्या यशाच्या शिखराकडे जाऊ शकता, तुम्हाला जे इप्सित आहे ते साध्य करू शकता, पण विदाऊट ओव्हर थिंकिंग.
हां. हां, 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 हां. हां. बरोबर.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तू आत्ता जसं म्हणतोयस तसं की ओव्हर थिंकिंग करू नका. पण आता आपण ओव्हर थिंकिंग करतोय हे मुळात लक्षात येण्यासाठी काही लक्षणं असतील, ती काय असतात?
ओव्हर थिंकिंग करतोय हे लक्षात येण्यासाठी म्हणजे कसं आहे की आपण कुठलीच कृती करत नाही आणि आपण नको त्या गोष्टींचा विचार करतो.
हां.
म्हणजे आता समजा मी इथं बसलेलो आहे आणि माझ्यासमोर माझा मित्र विराज बसलाय, तर विराज माझ्याबद्दल काय बोलत असेल, काय तो तिसऱ्यांशी काय बोलत असेल, तो माझ्याबद्दल आत्ता काय विचार करत असेल, हा विचार त्याच्यासाठी मीच करत बसतो.
हां, हां. अच्छा. हां.
याचा काही उपयोग नाहीये.
बरोबर. हं.
त्याच्या मनात तसं नसेलही किंवा समोरचा माणूस असा का वागला, त्याच्याकडे त्याची काहीतरी रिझन्स असतील टू जस्टिफाय, पण ती आपण विचारात न घेता मी माझ्या कुवतीप्रमाणे काहीतरी कन्क्लुजन काढून मोकळा होतो आणि मग ते सतत विचार येत राहिले की ते सगळं निगेटिव्हिटीकडे जातं.
खरंय, खरंय. हं, हं. ॲब्सोल्युटली.
त्यामुळे ओव्हर थिंकिंगची ही सुरुवात असते आणि हळूहळू ती जर सवय आपल्याला लावून घेतली, प्रत्येक माणूस असा का वागतो ह्याचं ॲनालिसिस करत बसायची, तर ते it leads to over thinking.
नक्कीच. हं. हं, हं, हं.
हे खूप महत्त्वाचं आहे.
हां, हां. आणि अर्थातच ह्याच्यामुळे नैराश्य किंवा डिप्रेशन येण्याचा खूप मोठा धोका असतो.
अगदी खरं आहे.
आज अगदी लहान-लहान मुलांना आपण डिप्रेशनमध्ये गेल्याच्या बातम्या आपण सर्रासपणे वाचत असतो. इतकं ते आता कॉमन झालंय का खरं तर?
मी स्वतः ह्याचा दोनदा शिकार झालेलो आहे, त्यामुळे मी जास्त बोलू शकतो. मी याच्यातून गेलेलो आहे जवळपास 2-2, 4-4 महिने, 6 महिने, सांगायला काहीच हरकत नाही.
हं, हं.
मध्ये मी याच्यावर फेसबुकमध्ये एक लेखही लिहिलेले होते की डिप्रेशन कसं सुरू झालं, त्याच्यावर म्हणजे मी कसं ओळखलं की हे डिप्रेशन म्हणजे काय असतं, ह्याच्यावर मात कशी करायची, लक्षणं कशी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी.
हां, हां. हं. हां. हां, हां. हं.
आणि ह्याचं कारण हेच होतं की निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह थिंकिंग. आणि ह्याचमुळे मी स्वतःमध्ये बदल करून घेतले, सकारात्मकतेकडे आपण कसं जायला पाहिजे हे देवकृपेनं मला जाणवलं.
हं, हं.
त्यामुळे आता माझं आयुष्य प्रचंड सकारात्मक आहे कम्पेअर्ड टू ज्या वेळेला मी त्या डिप्रेशनच्या फेजमध्ये जात होतो.
हां. हां, हां. मग अशा वेळेला कोणाची तू मदत घेतलीस का? किंवा मी डिप्रेशनमध्ये आहे हे सांगण्याची कुठे तुला लाज वाटली नाही ना? हे मान्य करणं, हे स्वीकारणं हे खूप मोठं आव्हान असतं. जसं डिप्रेशनमधून बाहेर पडणं हे जसं एक आव्हान असतं, तसंच ट्रीटमेंट घेणं म्हणा किंवा त्याच्यावरती कोणाशी तरी बोलणं म्हणा, तर असं काही करता येणं शक्य आहे.
बरोबर. नाही, अगदी खरं आहे. आपल्या समाजामध्ये मी काही परदेशी लोकांना बघितलेलं आहे की त्या त्या समाजामध्ये डिप्रेशन वगैरे एक जनरल काय म्हणतात त्याला, एक रोग असल्यासारखं कन्सिडर केलं.
हां, हां. अच्छा.
जसा मला शरीराला रोग होतो तर आपण सहज इझिली वॉक इन करतो, डॉक्टरांकडे जातो, सल्ला घेतो, औषध घेतो, बरे होतो.
हां. हां. हं, हं, हं.
तसा मनाचा हा रोग आहे असं म्हणून ते सरळ सायकॅट्रिस्टकडे जातात, औषधं घेतात, ते बरे होतात.
हां, हां.
पण भारतीय समाजामध्ये एखादा जर माणूस म्हणला की मी डिप्रेशनमध्ये आहे, तर म्हणतात असलं काही डिप्रेशन वगैरे नसतं रे, काहीतरी वेड्यासारखा विचार करू नको, खिल्ली उडवली जाते.
अच्छा. हं. हां. हां, खिल्ली उडवली जाते.
किंवा दुसरं एक्स्ट्रीम टोक म्हणजे आपण जर डॉक्टरकडे जायचा विचारही केला, अरे मानसोपचार तरी म्हणजे काय रे, तो वेड्याचा डॉक्टर आहे, तू काय वेडा झालास का, इतपत बोललं जातं.
हं. हां, हां. असं होतं.
तर आपण समाजाला दोष देऊन काही उपयोग नाही आहे, कारण समाज म्हणजे आपणच आहोत शेवटी.
हं. बरोबर, बरोबर.
तर आपण आपल्याला विचार करायला पाहिजे की मला हेल्दी राहायचं आहे आणि मी आधी जसा होतो तसा आता नाही आहे, माझ्यात विचारात काहीतरी डिस्टर्बन्स झालेला आहे.
हं. हं, हं, हं.
हे नक्कीच आपल्याला जाणवतं. कुठल्याही सुज्ञ माणसाला हे नक्कीच जाणवतं की माझे विचार नेहमीसारखे येत नाही आहेत, काहीतरी चुकतंय.
नक्कीच. खरंय, खरंय. हं.
हे जेव्हा कळतं, ही तुमची पहिली घंटा असते. आणि त्याच वेळेला, अगदी अंडरलाईन करून सांगतोय, त्याच वेळेला तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जाऊन त्याच्याकडून सल्ला घेऊन उपचार करणं अतिशय गरजेचं असतं.
हो. हां, हां. हां. हां.
शेवटचं टोक येईपर्यंत वाट बघू नये, हे खूप महत्त्वाचं आहे.
वाट बघायची नाही. खरंय. हं, हं.
आणि हे सगळं मला वेळीच लक्षात आलं.
हं.
मी सायकॅट्रिस्टकडे गेलो, सगळी जे काही सिच्युएशन होती ती पूर्ण विशद केली.
हं.
जवळपास तास सव्वा तास बोलत होतो मी त्यांच्याशी, ते शांतपणे ऐकून घेत होते.
बरं, बरं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर त्यांनी उपाय सांगून औषधं आणि त्यांनी इतर ज्या काही गोष्टी सांगितल्या की हे फॉलो करा, ते फॉलो करा, अशा पद्धतीनं मी स्वतःला बाहेर काढलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
आणि या सगळ्यावर आधारित मी एक लेख लिहिला होता.
वाह!
त्या लेखाचा एवढा इम्पॅक्ट झाला की तो लेख फेसबुकचा वाचून अनेक अनोळखी लोकसुद्धा माझ्याशी संपर्कात आले आणि ते म्हणाले की दादा, हे वाचून मला खूप फायदा झाला, अरे माझ्यात हीच लक्षणं दिसत आहेत, पण मी डिप्रेस्ड आहे, मला कळत नव्हतं आणि मी औषधं फॉलो केली, आता I am feeling very very right.
क्या बात है! हां. हां. बरोबर. क्या बात है! क्या बात है!
हे खूप
ही एक सक्सेस स्टोरीच म्हणायला खरं तर हरकत नाही.
खरं आहे.
आणि तू म्हणलास ते वेळीच लक्षात येणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ती समजा आपल्या येत नसेल तर आपल्या आजूबाजूच्या, आपल्या जवळच्यांच्या लक्षात येत असते. त्यामुळे अशी जर का लक्षणं आपल्या कोणा आजूबाजूच्या व्यक्तीमध्ये जरी दिसत असतील, काहीतरी बदललंय, चिडचिडेपणा वाढलाय, विक्षिप्तपणा वाढलाय किंवा असं काहीतरी वेगळी नॉर्मल नाहीये, असं काही लक्षात आलं तर त्याच्याशी बोला, त्याला वेगळं टाकू नका. कारण की अशा वेळेला बऱ्याचदा बघितलं जातं सचिन दादा की वाळीत टाकण्यात येतं, म्हणजे वाळीत म्हणजे रूढार्थाने वाळीत नाही, वेगळं काढण्यात येतं की नाही बाबा त्याच्याशी माझं काही पटत नाही, पण त्याचं नेमकं काय बिनसलंय, काय बाबा त्याला गरजेचं आहे, आता त्याला काही मदतीची गरज आहे का, ह्याचा विचार कोणी करायला जात नाही आणि तो करायला हवा.
बरोबर. करत नाही, करायला हवा.
एका सुदृढ समाजासाठी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी अगदी.
कारण आत्ता आपण तसंही स्वतंत्र बेटं करून बसलेले आहोतच, टेक्नॉलॉजीचा अतिवापर आपण करतो आहोतच.
हो.
मात्र आता जो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण संवाद साधतो आहोत तोच फक्त आपण जसा पूर्वी साधत असायचो तसा प्रत्यक्ष साधायची पुन्हा एकदा आवश्यकता निर्माण झाली.
नाही, अतिशय अतिशय गरज आहे. नाहीतर आपण समाजामध्ये रोज उदाहरणं बघतो की जरा काही झालं की कुठंतरी माणूस नैराश्यात जातो आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट असतो की तो आत्महत्या करतो.
हो, खरंय. आत्महत्या करतो.
रोज आपल्याला ही उदाहरणं दिसतात डोळ्यासमोर की माझ्या मनासारखं नाही झालं आत्महत्या, मी कुणाशी काहीतरी शेअर करायला गेलो त्यांनी त्याची खिल्ली उडवली, टिंगल उडवली म्हणून आत्महत्या, माझ्या ब्रेकअप झाला म्हणून आत्महत्या, काहीतरी कर्ज झालं म्हणून आत्महत्या.
अगदी खरंय. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
किंवा मध्ये तर मी अशी उदाहरणं पाहिली की एका प्रख्यात कंपनीतले नवरा बायको, टिपिकल वर्षात त्यांना जॉब लागला, दोघांनाही भरपूर पगार, आणि आता ते म्हणाले की जवळपास 35-37 वर्षाचेच दोघं जण असतील, ते म्हणाले की पगार झाला, परदेश गमन झालं, घर, बंगला, गाडी सगळं झालं, आता आमच्या आयुष्यात करण्यासारखं काही उरलं नाही म्हणून आम्ही आत्महत्या करतो.
हो. हम्म, हम्म, हम्म. अरे बापरे!
ही आपल्या महाराष्ट्रातली घटना आहे.
अरे बापरे!
हे वाचून मी शॉक राहिलो, अरे मग अशा आत्महत्या आम्हाला तर हजारो वेळा कराव्या लागतील, पण हा पर्याय नाहीये ना.
ही फार गंभीर गोष्ट आहे अरे.
अगदी गंभीर आहे. करण्यासारखं काही उरलं नाही म्हणजे तुम्हाला तुमचं ध्येय आणि उद्दिष्ट यातला फरक कळलेला नाही.
हां, हां, हां. कळलेलं नाही. खरंय.
पैसा, घर, गाडी, बंगला तुमची उद्दिष्ट साध्य झाली, पण तुमचं हे ध्येय असू शकत नाही.
अगदी बरोबर आहे. बरोबर.
तुमचं ध्येय काय आहे तर आपल्या समाजाचा उद्धार करणं. ज्या समाजाने तुम्हाला काहीतरी दिलेलं आहे त्यांना ते परत देणं.
हं. हं. 100%.
ह्यासाठी सकारात्मकता खूप आवश्यक असते की जिथं जिथं जसं जसं गरज आहे तिथं तिथं आपल्याला तसं ते देता आलं पाहिजे.
वाह! हां.
त्याच्याच रिलेटेड आपण एक आत्ता गाणं ऐकलं, तुम जो बेसहारा हो तो किसी का सहारा बनो, तुमको अपने आप ही सहारा मिल जाएगा.
हं. खरं आहे.
अरे मी बेसहारा आहे, मला कोणी आधार नाही, आश्रय नाही म्हणून रडत बसू नका.
हं.
असा दुसरा कोणीतरी निराश्रित शोधा आणि त्याला आश्रय द्या, म्हणजे तुम्हाला आपोआप आश्रय मिळेल.
हं. खरं आहे. खरं आहे.
हे जर गाणं तुम्ही वर्ड बाय वर्ड ऐकलं तर खरंच हे पॉझिटिव्ह गाणं आहे, ज्याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळते की आपण समाजासाठी काय करू शकतो.
हं. अतिशय. हं, हं, हं. ही खरी गोष्ट आहे. आत्ता तू म्हणालास ना आणि गाण्याचा संदर्भ घेतलास. आपण कुठल्याही समाजाचा अभ्यास करायला घेतला किंवा एखाद्या काळाचा अभ्यास करायला घेतला, तर त्यातल्या साहित्यकृती मूलतः अभ्यासतो किंवा त्या काळचा समाज कसा होता हे त्या वेळच्या बातम्यांवरनं कळतं किंवा लेखांवरनं कळतं. तसंच आता ही बघ ना, ही खूप जुन्या काळातली गाणी आहेत, पण समाजामध्ये काहीतरी मूल्य होती, जाणीवा होत्या, एकमेकांविषयी आपुलकी ही खूप वेगळ्या लेव्हलवरती होती. आता ह्या सगळ्याच गोष्टींचं प्रमाण दुर्दैवाने म्हणायला लागतंय, पण कमी होताना दिसतंय किंवा त्याचं काहीतरी स्वरूप बदललंय असं म्हणायला हरकत नाही. आत्ताची गाणी सुद्धा बघितली तर खूप कमी गाणी आवडतात. आपण मगाशीच गप्पा मारता मारता म्हणत होतो.
चर्चा चालली होती आपली.
पण म्हणून आज खरं तर सचिन दादांनी जी गाणी निवडलीत ती जुनीच गाणी आपण आत्ता जास्त करून ऐकली. पण आत्ता म्हटल्याप्रमाणे एक अरिजित सिंगचं नवीन गाणं आहे, पण त्याचे शब्द इतके सुंदर आहेत की ते आपल्याला भावल्याशिवाय राहत नाहीत. कार्यक्रमात हे गाणं ऐकूया आणि मग आपल्या आपण गप्पा कंटिन्यू करणार आहोतच. ऐकत रहा PCET's infinity 90.4 FM वर सुरू असलेला कार्यक्रम 1 hour RJ, RJ Viraj आणि RJ Sachin सोबत.
ओ झीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. झीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए.
रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का है लाई लाई लाई. रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, माई तेरी चुनरिया लहराई. जब जब मुझ पे उठा सवाल, मारी तेरी चुनरिया लहराई. जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माँ. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा हूँ माँ. माई रे माई रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा. माई रे माई रे, मुझसे ही रूठी मेरी परछाई. ओ मेरी परछाई, तेरा ख्याल, मारी तेरी चुनरिया लहराई. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई. रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का है लाई लाई लाई. रंग तेरी रीत का, रंग प्रीत का, माई तेरी चुनरिया लहराई. जब जब मुझ पे उठा सवाल, मारी तेरी चुनरिया लहराई. झीना झीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई.
श्रोते हो नमस्कार. PCET's infinity 90.4 FMच्या 1 hour RJ या कार्यक्रमात मी RJ Sachin आणि RJ Viraj तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण चर्चा करत होतो सकारात्मक आयुष्याबद्दल.
हं, हं.
तर ह्याच्यात एक आता तुम्हाला गोष्ट सांगतो की आता जगात निसर्गामध्ये अनेक उदाहरणं असतात की ज्याच्याकडून आपण शिकू शकतो.
बरोबर.
साधं नदीचं उदाहरण घ्या.
हां.
नदी जेव्हा उगम पावते तिचं ध्येय ठरलेलं असतं की मला सागराला जाऊन मिळायचं आहे.
हं. अगदी.
ध्येयाविना आपलंही आयुष्य शून्य आहे, त्यामुळे आपलं ध्येय ठरवा.
खरं आहे.
आणि जेव्हा तिचं ध्येय ठरतं तेव्हा कुठलीही नदी तिचा जो मार्ग असतो तो कधीच सुगम नसतो, कधीच नसतो.
बरोबर. खूप खाचखळग्यांचा असतो. बरोबर.
प्रचंड खाचखळगे, प्रचंड अडथळे असतात, पण कधी तुम्हाला नदी थांबलेली दिसत नाही.
हं, हं.
ती तीन पर्याय निवडते. एकतर मध्ये अडथळा आला, ती अडथळ्याला तोडते आणि पुढं जाते.
हो.
समजा तोडणं शक्य नसलं तर ती दुसरा मार्ग घेते, पण ती पुढं जाते.
हं. बरोबर.
पण ती कधीही थांबत नाही.
खरं आहे.
एक तर फोडून पुढं जाते, नाही जमलं तर दुसरी वाट शोधते, पण ती न थांबता पुढे जाते.
हं.
आपलं आयुष्य तसं फ्लोमध्ये पाहिजे, तरच ते सकारात्मक राहतं.
अगदी. हं, हं.
जेव्हा तुम्ही थांबाल, जेव्हा तुम्ही ध्येयहीन व्हाल, त्यावेळेला तुमचं आयुष्य नकारात्मकतेकडे जायला सुरुवात होते.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर. तू आत्ता जसं म्हणालास तसं मला अजून खरंच वाटतं, की प्रवाही राहिलो तरच आपलं आयुष्यसुद्धा चांगलं राहणार आहे.
अगदी
आणि नदीचंच उदाहरण, नदी जर का साचून राहिली असती तर तिचं डबकं झालं असतं आणि शेवाळं होतं.
डबकं तयार होतं आणि त्याच्यात शेवाळं होतं.
एक्झॅक्टली. विचारांचं सुद्धा तसंच आहे किंवा आपल्या आयुष्याचंही तसंच आहे.
अगदी खरं.
शेवाळं साठू द्यायचं नाहीये.
शेवाळं साठू द्यायचं नाही, त्यासाठी आपली दृष्टी बदलणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
कालच मी कुठेतरी वाचलं की सगळ्या जगात सगळ्यांना तसेच डोळे दिलेले आहेत, पण त्या डोळ्यातमध्ये जी दृष्टी आहे ती सगळ्यांची सारखी नाही आहे.
बरोबर. हां, हां.
आणि हाच फरक आहे दोन माणसांमधला.
खरं आहे.
आपली दृष्टी जर तुम्ही बदलला तर तुमची सृष्टी बदलायला वेळ लागत नाही.
अगदी.
महाभारतात एक उदाहरण आहे की द्रोणाचार्यांनी युधिष्ठिर आणि दुर्योधनाला बोलवलं.
हां,
पहिल्यांदा दुर्योधनाला सांगितलं की ह्या गावात जा, अख्खा दिवस आहे आणि ह्याच्यात कुणीतरी चांगला माणूस असेल तर तो शोधून आण.
हां, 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 हां.
दुर्योधन पूर्ण दिवसभर फिरला, तो आला आणि म्हणाला, गुरुजी एकही चांगला माणूस मला ह्या गावात दिसला नाही.
बरं.
द्रोणाचार्य हसले, गप्प बसले. दुसऱ्या दिवशी तेच काम युधिष्ठिराला सांगितलं. काही ठिकाणी अर्जुन दिलंय, काही ठिकाणी युधिष्ठिर दिलंय, पण गोष्टीचा गाभा महत्वाचा आहे.
हां, हां.
तर युधिष्ठिराला सांगितलं तू जा आणि ह्या गावात नकारात्मक विचार असलेला माणूस कोणीतरी असेल किंवा वाकृती असलेला तर तो शोधून आण.
हं. हां, हां, हां,
युधिष्ठिर पूर्ण दिवसभर फिरला आणि म्हणाला संध्याकाळी की गुरुजी मला एकही नकारात्मक माणूस या गावात दिसला नाही.
हां. वाह!
दोघांचा डोळे तेच होते, दोघांना गाव तेच होतं, टार्गेट तेच होतं, पण बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
खरं आहे. हं, हं. बरोबर.
कारण दुर्योधनाने काय पाहिलं, प्रत्येकात काहीतरी निगेटिव्ह आहेच आहे, म्हणजे चांगला माणूस नाहीच आहे का, तर आपल्यामधून निगेटिव्हिटी जास्त बाहेर येत होती.
हं, हं, हं.
तेच युधिष्ठिरांनी काय पाहिलं, अरे प्रत्येकात जरी निगेटिव्हिटी असली तरी प्रत्येक माणसात काही ना काही चांगला गुण आहे, त्यामुळे वाईट कुणीच नाहीये, कारण त्याच्यातून पॉझिटिव्हिटी बाहेर येत होती.
बरोबर. बरोबर. हं. ॲब्सोल्युटली. येस. हां, हां, हां.
ही गोष्ट मला खूप आवडते, खूप भावते, त्यामुळे मी जिथं जिथं जातो तिथं प्रत्येक वेळेला ही गोष्ट सांगतो.
खरं आहे. हं.
तर तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदला, तुम्ही तुमचा व्ह्यू पॉईंट बदला की हा माणूस वाईट आहे, हे वाईट आहे.
बरोबर.
जसं माऊलींनी म्हणलंय, जे खळांची व्यंकटी सांडो, त्याच्यातले निगेटिव्ह गुण सोडून द्या, त्यातलं फक्त पॉझिटिव्ह घ्या, प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह घ्या आणि आपलं आयुष्य चांगल्यात चांगलं कसं होईल हे बघायचा प्रयत्न करा.
हां. हं. हं. खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आणि असा प्रत्येकाने जरी आपल्यापुरता जरी विचार केला ना, आता सचिन दादांनी सांगितलं, तरी सुद्धा सगळा समाज बदलायला अजिबात वेळ लागणार नाही.
अगदी अगदी. समाज म्हणजे आहे काय, मी मगाशी म्हणलो होतं, समाज म्हणजे आहे काय, या खोलीमध्ये आम्ही 4 जण आहोत, या 4 जणांचा मिळून या खोलीतला समाज बनलेला आहे.
आपणच आहोत. खरं आहे. बरोबर.
मी पॉझिटिव्ह झालो तर माझ्या वेव्हजमुळे दुसरा कोणीतरी पॉझिटिव्ह.
खरं आहे.
देश म्हणजे अशी कोणी व्यक्ती नाहीये, देश म्हणजे माणसांचा समूह ज्यांच्या भावना त्या देशाविषयी सेम असतात, अशा लोकांचा समूह.
बरोबर. हं. बरोबर.
तो समूह एका विचारानं पेटलेला असेल तर तो देश प्रगतीपथावर जातो.
हं. हं, हं, हं. खरंय, खरंय.
तर आता इथं आपण हे बघतो, सकारात्मक आयुष्य जगताना मी मगाशी जसं म्हणलं की भूतकाळात जगू नका, पण भूतकाळ हा कधीतरी आपला वर्तमान होता, कालचा दिवस हा कधीतरी वर्तमान होता आणि उद्याचा येणारा दिवस हा सुद्धा वर्तमान आहे.
हं, हं. बरोबर. हां.
म्हणजे आजचा जो दिवस आहे तो कधीतरी भूतकाळ होणार आहे, आजचा दिवस कधीतरी आपल्यासाठी भविष्यकाळ असणार आहे.
हं.
म्हणजे 2 दिवसापूर्वी आजचा जो दिवस होता तो आपल्यासाठी भविष्य होता, जो आज वर्तमानात आलेला आहे.
हं. बरोबर.
हा जर मी नीट केला तर माझं काय म्हणतात भविष्य हे नक्कीच सुधारेल.
हं. हं.
भूतकाळात मी काहीच करू शकत नाही, कारण तो दिवस जेव्हा वर्तमान होता तेव्हा मी नीट केलेला नाही.
नक्कीच.
त्यामुळे भूतकाळात आता विचार करून उपयोग नाहीये, भविष्याची चिंता करू नका.
हं, हं. खरंय. हं.
आजचा दिवस उत्तम कसा जाईल, मी जास्तीत जास्त चांगलं कसं शिकेन, स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवेन, हा सतत विचार करा.
बरोबर.
तुमच्या विचारांची इथं खूप गरज आहे.
वाह!
तुम्हाला बाह्य प्रेरणा नाही मिळाली तरी चालेल, पण तुम्ही अंतःप्रेरणा सतत जागृत ठेवा, ती ज्योत जागृत ठेवा.
वाह!
ज्योत से ज्योत जगाते चलो म्हणतात, तशा प्रकारे ती ज्योत जागृत ठेवा आणि अशा जागृत ज्योतीतूनच तुमचं आयुष्य उजळून नक्कीच जातं.
हां, हां. हं, हं. वाह! क्या बात है! श्रोते हो, कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या टप्प्याकडे खरं तर आपण आलेलो आहोत, परंतु पुन्हा एकदा एक छोटंसं गाणं आपण ऐकणार आहोत आणि मग कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावरती एक छान छान गोष्टी ज्या आपण रोजच्या आयुष्यामध्ये करू शकतो, पटकन करू शकतो, अगदी आबालवृद्ध करू शकतात, अशा सगळ्या गोष्टी सचिन दादा आपल्याला सांगणार आहे. तेव्हा ऐकत रहा PCET's infinity 90.4 FM वर चालू असलेला कार्यक्रम 1 hour RJ.
चंदन सा बदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना। चंदन सा बदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना। मुझे दोष न देना जगवालो, मुझे दोष न देना जगवालो, हो जाऊं अगर मैं दीवाना। चंदन सा बदन चंचल चितवन। ये काम कमान भवें तेरी पलकों के किनारे कजरारे। ये काम कमान भवें तेरी पलकों के किनारे कजरारे। माथे पर सिंदूरी सूरज, होठों पे दहकते अंगारे। साया भी जो तेरा पड़ जाए, साया भी जो तेरा पड़ जाए, आबाद हो दिल का वीराना। चंदन सा बदन चंचल चितवन। तन भी सुंदर मन भी सुंदर, तू सुंदरता की मूरत है। तन भी सुंदर मन भी सुंदर, तू सुंदरता की मूरत है। किसी और को शायद कम होगी, मुझे तेरी बहुत ज़रूरत है। पहले भी बहुत मैं तरसा हूँ, पहले भी बहुत मैं तरसा हूँ, तू और न मुझको तरसाना चंदन सा बदन चंचल।
श्रोते हो, PCET's infinity 90.4 FMच्या 1 hour RJ या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात मगाशी म्हटलं होतं तसं आम्ही आलेलो आहोत आणि गेले जवळजवळ पाऊण तास आम्ही इतक्या सुंदर विषयावरती चर्चा करतोय की आयुष्यातली सकारात्मकता वाढलीच पाहिजे असा विश्वास आपल्या मनात नक्कीच जागृत झाला असेल. आणि आता रोजच्या आयुष्यामध्ये करण्याच्या वेगवेगळ्या गोष्टी नेमक्या काय आहेत यावरती सचिन दादा आपल्याला आता सांगणार आहे.
श्रोते हो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सकारात्मक आयुष्य जगण्यासाठी फार काही मोठं करावं लागत नाही, कुठलीही PhD वगैरे करायची गरज नाही. तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये साध्या बेसिक गोष्टी फॉलो करा की आधी स्वतःची ओळख, माझा स्वभाव काय आहे, मला काय आवडतं, मला काय आवडत नाही, हे खूप महत्त्वाचं आहे.
हां. हां. हं. हं.
आणि लोक काय म्हणतील हा प्रश्न सोडून द्या. आपल्याला गाढव आणि म्हाताऱ्याची गोष्ट माहिती आहे, ती काय गोष्ट मी सांगत नाही.
हं. माहिती आहे. बरोबर.
लोक काय म्हणतील हा विचार सोडून द्या. मला जे आवडतं ते मी साध्य करण्यासाठी काय करायला पाहिजे, माझा वेग काय आहे ती गोष्ट साध्य करण्यासाठी, हे जाणून घ्या.
हं.
आत्मविश्वास ठेवा, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि सामर्थ्य, जिद्द, चिकाटी ह्या गोष्टी सतत आपल्या मनात पॉझिटिव्ह आहेत, ह्या गोष्टी मला दिलेल्या आहेत असा विश्वास बाळगून त्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करत राहा.
हं. हं.
प्रयत्न थांबवू नका.
बरोबर.
जर तुम्हाला वाटलं की मी कुठंतरी कमी पडतोय, काहीतरी होतंय किंवा मी अशा निगेटिव्ह विचारांच्या अधीन होतोय, तर अशा वेळेला काही गोष्टी असतात त्या फॉलो करा.
हं.
त्या म्हणजे कुठल्या, तर प्राणायाम करा, श्वासांवर कंट्रोल ठेवा, ध्यान करा, शांत बसा.
हं, हं.
तुम्हाला समजा निसर्गात जायला आवडत असेल तर एखाद्या नदीकिनारी शांतपणे 5 मिनिट जाऊन बसा.
वाह!
काही बाकीचं करायची गरज नाही, कुठल्या तरी गुहेत जाऊन संन्यास घ्यायची गरज नाहीये.
बरोबर.
ध्यानधारणा करा, एखाद्या विषयांचं सतत चिंतन करा, कारण तुम्ही सतत चिंतन ज्याचं करता तेच तुमच्या पुढ्यात येऊन उभं राहतं.
हं. वाह!
त्यामुळे एखादा तुमचं जर ध्येय ठरलं असेल तर ध्येय ठरवा, नसेल ठरलं आणि त्या ध्येयाचं सतत चिंतन करा आणि त्याचा मार्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हा विचार करा.
हं. हं.
दुसरी गोष्ट, सर्वांगीण आपला विकास होतोय का नाही. शरीराची वाढ होते पण विकास आपला होतोय का नाही, तर आपला मानसिक विकास होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपले विचार परिपक्व होणं गरजेचं आहे.
खरं आहे.
त्यासाठी तुम्ही वाचन करा, भरपूर वाचा.
हां.
बौद्धिक विकास होणं गरजेचं आहे, सामाजिक आणि आध्यात्मिक विकास होणं गरजेचं आहे.
हां.
माझ्यात नीतिमूल्य आहेत का, माझ्यात ह्या सगळ्या गोष्टी आहेत का, समाजात मी राहण्यायोग्य आहे का, माझं कॅरेक्टर सगळं व्यवस्थित आहे का, हा सतत विचार करून त्याला तुमच्या कृतीची जोड देऊन तुम्ही पॉझिटिव्ह लाईफ जगू शकता.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कधीही खचून जाऊ नका, कारण रात्र आली तर दिवस नक्की येणार आहे, हा विचार कायम मनात ठेवा. रात्र आली म्हणून घाबरून जाऊ नका. आपल्या आयुष्यात एखादा निगेटिव्ह गोष्ट आली किंवा आपल्या आयुष्यात निगेटिव्ह वळण घेतलंय, घाबरून जाऊ नका, खचून जाऊ नका.
तर तो निगेटिव्ह कधीतरी पॉझिटिव्ह जाणारच आहे.
हं.
डोंगरावर गेलो तर आपण खाली उतरणार आहोत, खाली जर उतरलो असेल तर आपण परत वर चढणार आहोत. हा विश्वास कायम ठेवा.
वाह, वाह!
श्रद्धा, विश्वास, श्रद्धा आणि सबुरी हे जे साईबाबा सांगतात, ही जी गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे पॉझिटिव्ह लाईफ मिळण्यासाठी.
हं, हं. बरोबर.
स्वतःवर, स्वतःच्या कर्मांवर श्रद्धा ठेवा आणि संयम ठेवा.
हं. बरोबर.
ह्या गोष्टींमुळे आपण नक्की पॉझिटिव्ह लाईफ जगू शकतो, हा माझा विश्वास आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही हे ऐकून नक्की पॉझिटिव्ह लाईफ जगायला सुरुवात कराल.
हं. खरंय. आणि काहीही अवघड नाहीये श्रोते हो. किती छान शब्दांमध्ये गेले जवळजवळ 1 तास या गप्पांमधून सचिन दादांनी आपल्याला खूप सोप्या करून सांगितल्या गोष्टी, ज्या आपण उगाचच मगाशी म्हटलं तसं अवघड केलेल्या असतात. त्यामुळे लवकरात लवकर ह्या क्षणापासूनच खरं तर आपण ह्या गोष्टी आचरणात आणायला सुरुवात करूया. आपण अनेक जणांचं ऐकत असतो, मात्र त्याच्यावरती प्रत्यक्ष कृती करायला मात्र सुरुवात करत नाही, ही आपली खरी अडचण असते. त्यामुळे असं करू नकोया आणि लवकरात लवकर आपलं आयुष्य जे आत्ता आहे त्यापेक्षा अधिक उंचावण्यासाठी, जीवनमान उंचवणं आपण जसं म्हणतो ना, तसं आयुष्यसुद्धा उंचवण्यासाठी आपण कायम प्रयत्न करायला हवेत. विचारांची उंची गाठण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आपल्याबरोबरच आपल्या आजूबाजूच्या लोकांचा, माणसांचा सुद्धा विचार करून त्यांना कसं उत्तम आयुष्य आपल्याला देता येईल याचा सुद्धा आपण विचार करायला हवा. श्रोते हो, खरं तर याच नोटवरती RJ Sachin याच्याबरोबर मी RJ Viraj तुमचा इथेच निरोप घेतो आहोत. आजच्या 1 hour RJ या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्याशी आज संवाद साधण्याची संधी मिळाली याबद्दल मी सचिन दादाचे सुद्धा पुन्हा एकदा आभार मानतो आणि या कार्यक्रमात तो सहभागी झाला याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
PCET's infinity 90.4 FMचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की मला इथं यायची त्यांनी संधी दिली. सर्व श्रोत्यांना मनापासून शुभेच्छा. खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.